गंगाखेड शहरातील त्रयस्थाने बनवलेला अश्लील व्हिडिओ हा तुमच्या मुलीचा आहे. हा व्हिडिओ डिलीट करण्यासाठी दोन लाखाची खंडणी मागितल्याची घटना दिनांक चोवीस एप्रिल रोजी घडली. या घटनेने मुलगी भयभीत होऊन तिने आत्महत्या केल्याची घटना पंचवीस एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाच्या दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी विविध सामाजिक संघटनांनी निषेध करत एका फरार आरोपीला अटक करा अशी मागणी गंगाखेड पोलीस ठाण्यात निवेदन देऊन केली आहे.
अठ्ठावीस या रोजी एक निषेध म्हणून आम्ही एक निवेदन तयार केलेलं आहे. त्या निवेदनाची थोडक्यामध्ये अशी माहिती आहे की पंचवीस तारखेला गायत्री निळोदेव जोशी या मुलीने आत्महत्या केलेली आहे. त्या आत्महत्येला प्रवृत्त करण्याकरता काही अशी गलिच्छ काम करणारे, जे की या समाजामध्ये दहशत निर्माण करणारे असे दोन आरोपी आणि दुसरा एक जो आरोपी आहे तो तो त्याने व्हिडिओ बनवून व्हायरल ते करण्यासाठी दुसऱ्याकडे सपोर्ट केलेला होता. तर त्यानं त्याचं भांडवल करून त्याच्या मुलीच्या वडिलाला दोन लाख रुपयाची मागणी केली होती. ती मागणीची पूर्तता न झाल्यामुळे त्या मुलीला असं वाटलं की आता माझं संपलं आहे, मी काय करू, म्हणून तिनं स्वतः आत्महत्या केलेली आहे.
गळफास.
पण त्याला प्रत्यक्ष कारणीभूत हे समाजातील असे अपप्रवृत्तीचे लोक आहेत, जे की सामाजिक समाजामध्ये दहशत निर्माण करणारे, ह्या लोकांनीच तिला टॉर्चर केलेलं आहे.
तीन आरोपी,
त्यामुळे तिने तिची जीवनयात्रा संपवलेली आहे. आम्हाला असं वाटतं पोलीस प्रशासनानं योग्य ती दखल घेतलेली आहे, आम्हाला सहकार्य पण चांगलं केलेलं आहे, जास्तीत जास्त कलमा लावलेले आहेत. आम्ही त्यांच्यावर काहीही आक्षेप घेत नाही आहेत, फक्त ह्यासाठीच निषेध करतो आहे की ही प्रवृत्ती हे प्रवृत्ती समाजामध्ये वेळोवेळी घटू नये, कारण होणारे अन्याय इथंच कुठेतरी थांबले पाहिजे.
तिसरा आरोपी
या समाजाला वाचा
गोपालराजे राजेंद्र, सौ माधुरी गोपालराजे राजेंद्र, पोलीस दक्षता समितीवर आहे, गंगाखेड पोलीस स्टेशन. आणि मला असं म्हणायचे की कुठल्याही मुलीवर अशा प्रकारचा अत्याचार आणि आघात होऊ नये. तिच्या पंचवीस तारखेला ही जी घटना घडली, निळूदेव जोशी तिच्यावर हा प्र त्यांच्या मुलीवर हा प्रसंग आला.
एक nine eight nine nine nine
कुठल्याच माता पित्यावर किंवा मुलीवर हा प्रसंग येऊ नये. आणि मला असं म्हणायचं की याचा जाहीर निषेध आम्ही पोलीस स्टेशनला जाहीर करत आहोत. निवेदन दिलेलं आहे आम्ही. आणि ह्याच्या आधी त्यांनी दोन पोलीस स्टेशननी दखल घेतलेली आहे, दोन आरोपी अटक केलेले आहेत, पण एक आरोपी फरार आहे. तर त्याला पण लवकरात लवकर अटक करण्यात यावी, त्याचा तपास करण्यात यावा आणि योग्य ती कारवाई करून कडक शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून तिच्या आत्म्याला शांती लागावी. आता तर ती ह्या जगात नाही आहे, पण तिच्या आईवडिलांना एवढं तर समाधान लागेल की माझ्या मुलींवर ज्यांनी अत्याचार केले, ज्यांनी तिला असं मानसिक आणि तिचे ब्लॅक कर फोटो काढून ब्लॅकमेल केलं, तर त्या लोकांना तरी योग्य शिक्षा व्हावी आणि अशा आरोपींना योग्य शिक्षा झाली तर इथून पुढे असे दुसरे कुणी असे डेअरिंग करणार, असे प्रकार करणार नाहीत मुलींच्या बाबतीत आणि ह्या प्रकरणाला अशा आळा बसत जाईल आणि योग्य ते न्याय त्या कुटुंबाला मिळावा. आणि एवढंच पोलीस स्टेशनला आम्हाला म्हणायचे की त्या एका आरोपीला ताबडतोब अटक करावी आणि ताबडतोब त्याला सजा जी काही योग्य आहे ती सजा देण्यात यावी, एवढं मला म्हणायचं.
ते अॅट्रॉसिटी दाखल करणे म्हणून. मी गोपाळ मधुकरराव राजेंद्र राजे परिवारातून आहे. निळदेव यांच्या कुटुंबावर जो परवा हा म्हणजे जो आघात झालेला आहे त्यामध्ये आमचे कुटुंब आम्ही त्या त्यांच्या दुःखद घटनेमध्ये सहभागी आहोत.
जाहीर निषेध.
त्यांचा आरोपीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्या काय नाव होतं मुलीचं, गायत्रीच्या आत्मशांती लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पोलीस तपास करत आहे आणि लवकरच आरोपी यांना योग्य ते शासन व्हावं आणि त्यांना अटक होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत असं आता निवेदन देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हे दाखल झालेले आहेत. एक जण एक आरोपी अजून फरार आहे, त्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याला योग्य ते शिक्षा हो होण्यासाठी यांनी पुढील कारवाई करावी. आणि.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.